आज आपण विचार करणार आहोत की लो ओव्हेरियन रिझर्व म्हणजे काय. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न Narayanpeth, Pune. Low ovarian reserve म्हणजे जेव्हा तुमच्या बाबतीत तुम्ही ओव्हेरियन रिझर्व म्हणता, ओव्हेरियन रिझर्व म्हणजे तुमच्या स्त्री बीजाशयामध्ये जी स्त्री बीज आहेत त्यापासनं रिप्रोडक्शनची कॅपॅसिटी किती आहे हे बघितलं जातं, त्याला ओव्हेरियन रिझर्व म्हटलं जातं. ओव्हेरियन रिझर्व हे दोन गोष्टींनी बघितलं जातं. ए एफ सी प्रमाणे बघितलं जातं, ज्याला अँट्रल फॉलिकल काउंट म्हणतात, आणि ए एम एच प्रमाणे बघितलं जातं. दोन्ही गोष्टी ह्या एकमेकांना पूरक आहेत. तुम्ही फक्त ए एफ सी करून चांगले ओव्हेरियन रिझर्व आहे का वाईट ओव्हेरियन रिझर्व आहे हे ठरवू शकत नाही. त्याच्याबरोबरीने तुम्हाला ए एम एच नावाची टेस्ट करावी लागते. जर ए एफ सी हे तुमचे पाच पेक्षा कमी असेल आणि ए एम एच एकापेक्षा कमी असेल तर ह्याला कमी ओव्हेरियन रिझर्व किंवा सिव्हिअरली लो ए एम एच असं म्हटलं जातं. याबद्दलची उपचार पद्धती आम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे, त्याबद्दल तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करावी. Thank you.